नमस्कार, मी Rajendra Gangan. आज आपण जाणणार आहोत लीन म्हणजे काय. लीन एक एक प्रोसेस आहे, एक जापनीज पद्धत आहे, ज्याच्यामध्ये आपल्या उत्पादनामध्ये येणारे वेस्टेजेस असतात, वेगवेगळ्या प्रकारचे वेस्टेजेस असतात, ते कसे कमी करून, उत्पादन खर्च कमी करून आणि फायदा वाढवणं, म्हणजे नफा वाढवणं, याला Lean Manufacturing म्हणतात. या लीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये खूप साऱ्या वेस्टेजेस असतात. ते कुठले वेस्टेजेस आहेत, ते कसे कमी करतात, हे आपण नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता आपण जाणून घेऊयात की लीन म्हणजे काय. लीन म्हणजे पातळ असणे, कमी करणे. एखादी गोष्ट जास्त असेल, प्रोसेस जास्त असेल, एखादा टाइम जास्त असेल, तर तो कमी करणे म्हणजेच लीन. लीन म्हणजे काहीच कमी आणि ती मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे ते बनवणं प्रोडक्ट. तर Lean Manufacturing म्हणजेच की एखाद्या गोष्टीमध्ये खूप सारा टाइम वेस्ट असेल, खर्च येत असेल, वेळ लागत असेल किंवा एखादा प्रोसेसेस लागत असेल, मटेरियल जास्त लागत असेल, तर ते कमी करून तुमचा नफा वाढवणं म्हणजेच Lean Manufacturing. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लीनमध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे वेस्टेजेस असतात आणि ते कशा पद्धतीने कमी करतात. धन्यवाद.